Lokvrutta News powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. फुटका तलाव गणेश उत्सव मंडळाने सादर केला क्रांतिकारक देखावा. फुटका तलाव गणेशोत्सव मंडळाने क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद व सहकाऱ्यांनी काकोरी रेल्वे स्थानकावर ब्रिटिशांचा खजिना लुटलेला देखावा सादर केला आहे. दरवर्षी फुटका तलाव गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे देखावे गणेशोत्सवामध्ये सादर केले जातात. देशाच्या 75व्या स्वातंत्र्योत्तर वर्षानिमित्ताने फुटका तलाव मंदिर मंडळ यांच्या वतीने काकोरीवरून ब्रिटिशांच्या रेल्वेमधील सरकारी खजाना लुटलेल्या घटनेवर देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्याकरता साताऱ्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करू लागले आहेत. फुटका तलाव गणेश मंदिर हे पूर्णपणे तलावात उभारले असून दरवर्षी फुटका तलावामध्ये पाण्यातच गणपती बसवला जातो.
काम फत्ते झालं. सगळे लूट घेऊन हे क्रांतिकारी लखनौच्या दिशेने वांगले. ब्रिटिश सरकार या घटनेने पार हादरलं. त्यांच्याच रेल्वेतून त्यांचे शिपाई हजर असताना क्रांतिकारकांनी त्यांचाच खजिना लुटला. ही फार नामुष्कीची गोष्ट झाली. या क्रांतिकारकांना शोधायला सरकार हात धुवून मागे लागेल. जिथे लूट झाली होती तिथे एक शाल सापडली आणि त्या शालीवर असलेल्या धोब्याच्या निशाणीवरून एकाचा माग लागला आणि मग एक एक करत सगळेच जण पकडले गेले. याला अपवाद होता फक्त चंद्रशेखर आझाद यांचा. सतत वेषांतर करून आझाद ब्रिटिश पोलिसांना
No, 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 you wait. Arrest them both.
ए, चल पळ पळ पळ.
पंडितजी, पंडितजी, अहो तुम्हाला गोळी लागली आणि पोलिसांनी सगळीकडनं घेरलंय आपल्याला.
तू काळजी करू नको. हीच वेळ आहे, हीच वेळ. तू इकडून निघून जा. जीव वाचव संघटनेचं काम चालू ठेव.
पण पंडितजी.
कोण्या हाताशी असत्या या इंग्रजांना चांगलाच धडा शिकवला असता. या चंद्रशेखर आझादशी लढणं कायम लक्षात राहिलं असतं यांच्या. आता फक्त एकच गोळी शिल्लक. मी आझाद आहे आणि आझादच राहणार. या गोऱ्यांच्या हातात मी जिवंत कधीच सापडणार नाही. भारत माता की जय.
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.